आशिया खंडातील सर्वात मोठा उद्योग समूह गोवर्धन उद्योग समूह. या गोवर्धन उद्योग समूहाचे सर्वेसर्वा देवेंद्रभाई शहा यांनी घोडेगाव येथील सालोबा मळा येथे समस्त माळी समाजातील नागरिकांची भेट घेतली. यावेळी मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. यावेळी समाजातील व्यक्तींनी समाज कुठेही गेला नाही, कुठेही जाणार नाही, समाज नेहमी साहेबांबरोबर असेल असे आश्वासन देवेंद्रभाई शहा यांना दिले. यावेळी महाबली संघटनेच्या वतीने समाज बांधवांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी देवेंद्र शेठ शहा यांच्याबरोबर बंटी शेठ काळे, ज्योतिताई घोडेकर, तानाजी जंबूकर, एकनाथ घोडेकर, स्वप्नील घोडेकर, अनिल घोडेकर, संतोष भास्कर, दीपक भास्कर, निलेश घोडेकर, खंडू गुरुजी हे सर्व मान्यवर उपस्थित होते.
संतोष भाऊ भास्कर यांना विनंती आहे की आपण पुढे मार्गदर्शन.
मागच्या आठवड्यामध्ये आम्ही सर्व तरुण कार्यकर्ते भाईंना भेटायला त्या ठिकाणी गेलो, तर भाईंनी इच्छा व्यक्त केली की एकदा समाजातील सर्व घटकांसोबत एक संवाद साधायचा आहे. त्या अनुषंगानं आपण सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि मी भाईंना एक सांगू इच्छितो की माझ्या आठवणीमध्ये पहिल्यांदाच अशी समविचारी सभा या ठिकाणी तुम्ही लावलेली आहे, त्याबद्दल आमच्या समस्त माळी समाजाच्या वतीनं तुम्हाला शतशः धन्यवाद देतो. कारण आमच्याही तरुणांच्या काही भावना असतात, ते ऐकण्याचा आजपर्यंत प्रयत्न झाला नाही, परंतु तुम्ही तो घडून आणला, त्याबद्दल समस्त समाजाच्या वतीनं तुम्हाला मी या ठिकाणी शतशः धन्यवाद देतो. आज या सभेसाठी उपस्थित असलेले माळी समाजातील सर्व परिसरातून आलेले सर्व समाज बांधव, मी या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये सांगतो की आजपर्यंत आपण सर्वजण सावता महाराजांच्या हृदयामध्ये जसा पांडुरंग आहे तसा आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आहेत, हे वेगळं सांगण्याची काही गरज नाही. आपण आजपर्यंत वेळोवेळी साहेबांकडे ज्या ज्या गोष्टींची मागणी केली त्या सर्व गोष्टी देण्याचा साहेबांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना प्रामाणिक प्रयत्न साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. मग अनेक प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी असतील, त्याचा आता मी या ठिकाणी नामोल्लेख करत नाही, परंतु सा भाई आम्ही तुम्हाला या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये एक शब्द देतो की आजपर्यंत साहेबांना सोडून आम्ही कधी वेगळं या ठिकाणी राहिलेलो नाही. प्रत्येक वेळेला साहेबांच्या संगच आम्ही या ठिकाणी राहिलेलो आहोत. आणि तुम्ही अनेक वेळाला आणि ज्या ज्या वेळेस आम्ही तुमच्याकडे आलो त्या त्यावेळेस साहेबांकडून काही मदत देण्याचा प्रामाणिक प्रयत्न तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी केलेला आहे. आता येऊ घातलेली जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, या निवडणुकीच्या माध्यमातूनही आम्ही सर्व समाज तुमच्या पाठीशी या ठिकाणी खंबीरपणे उभा आजपर्यंत राहिलेलोच आहे, परंतु याही निवडणुकीमध्ये आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभे राहू. मी निश्चित स्वरूपामध्ये सांगेल की आम्हाला कोणावर काही बोलायचं तर शंभर टक्के नाहीये, कारण समाज गेली एक दोन महिन्यापासून एका वेगळ्या चांगल्या मार्गावर आमचा समाज या ठिकाणी चाललेला आहे. मध्यंतरच्या काळामध्ये आम्ही एक त्या ठिकाणी सावता महाराजांच्या मंदिरात त्या ठिकाणी मीटिंग घेतली, तर किमान दोनशे सत्तावन्न लोक त्या ठिकाणी फक्त व्हॉट्सअपच्या अजेंड्यावर त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते. म्हणजे समाज हा जागेवरच आहे आणि तो जागेवरच राहील आणि तो साहेबांच्या संघच आहे, साहेबांच्या संघच या इथून पुढे त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळं कुणी काही सांगण्याचा जरी प्रयत्न जर समजा झाला असेल तर तसं काही होणार नाही या ठिकाणी, अशी मी या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. आणि आपण सर्वांनी आपल्या जर काही कुणाला भावना मांडायच्या असतील तर भाई या ठिकाणी वेळ काढून आलेले, तुम्ही निश्चिंतपणे या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करा अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आलेले शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष आदरणीय देवेंद्रभाई शाह, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि आमच्या महिला भगिनी. आज आदरणीय भाईंनी सांगितलं की तुमची मीटिंग, तुमच्या समाजाची मीटिंग या ठिकाणी आहे, तर सर्वजण आपण उपस्थित राहिलात. संतोष भाऊंनी सर्वांचं स्वागत केले. मी सुद्धा सर्व महिला भगिनींचं आणि सर्व मतदारांचं या ठिकाणी स्वागत करते. आपणाला सर्वांना माहितीच आहे, जिल्हा परिषदेसाठी आपल्या पेठ घोडेगाव गणामधून नारोडीच्या आदर्श सरपंच मंगलताई हुले या जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत आणि एक आदर्श व्यक्तिमत्व सरपंच म्हणून त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्याचबरोबर मंगलताईंचे जे पती आहेत नवनाथ भाऊ हुले, खरेदी विक्री संघावर ते अध्यक्ष आहेत आणि गेली अनेक वर्ष साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साहेबांचं काम करत आहे. तर माझी सर्वांना विनंती राहील की आपण मंगलताईंच्याही पाठीमागे तेवढंच खंबीरपणे उभं राहायचे. मंगलताईंच्या पाठीमागे उभं राहायचं म्हणजे साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचे. आणि पंचायत समितीला आदरणीय कैलासभाऊ काळे यांना पुन्हा साहेबांनी या ठिकाणी संधी दिलेली आहे. मागच्या वेळेला त्यांना पराभव पत्करावा लागला, पण निकाल काही जरी असला तरी बुवांनी प्रत्येक समाजासाठी त्यागाची आणि प्रामाणिकपणाची भावना या ठिकाणी गेली पाच वर्ष घेतलेली आहे आणि त्यांचं नेतृत्व आणि प्रामाणिकपणा पाहूनच साहेबांनी त्यांना पुन्हा संधी दिलेली आहे. माझी आपणा सर्वांना विनंती राहील की आपण येत्या पाच तारखेला आदरणीय कैलासभाऊ काळे आणि मंगलताई हुले यांच्या पाठीमागं उभं राहायचं आहे. आणि संतोष भाऊंनी सांगितलं की साहेबांनी आपल्याला कधीही काही कमी पडून दिले नाही. खरोखरच गेली सतरा ते वीस वर्ष झाले मी या ठिकाणी पाहते की साहेबांनी कुठलंही आपण काम नेलं तर त्यांनी कधी नाकारलेलं नाही. आणि चंपाषष्ठीला मागच्याच महिन्यात या ठिकाणी कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला साहेब स्वतः उपस्थित होते आणि कार्यकर्त्यांनी सांगितले की साहेब आपण जो निधी दिला आणि आदरणीय शिवाजी दादांनी पण काही मंदिरासाठी आपल्या निधी दिला, परंतु तो कमी पडला, कारण की स्ववर्ग लोकांनी वर्गणी देणगी काढून सुद्धा या ठिकाणी खूप पैसे जमा केले. आणि या ठिकाणी आवर्जून मी सांगेन भाई तुम्हाला की महिला भगिनींचं कौतुक करण्यासारखं आहे की कलश कलशाचं काम जे राहिलेलं आहे त्यासाठी या ठिकाणी भरपूर असा निधी कमी पडला. आणि सर्व महिलांनी म्हणजे आधी प्रत्येक घरामधून या ठिकाणी वर्गणी तर जमा केलीच, पण प्रत्येक महिलेने हजार रुपये, दोन हजार रुपये, पाच हजार रुपये असे प्रत्येकीने देण्याचा या ठिकाणी या ठिकाणी जो योगदानाचा जो आपण काय म्हणतो वाटा उचलला, त्यांचं खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. आणि साहेबांनी चंपाषष्ठीच्या दिवशी जो कार्यक्रम या ठिकाणी घेतला, साहेबांनी सांगितलं मला कुठलाही आकडा तुम्ही सांगू नका, मंदिरासाठी किंवा तुम्हाला सभा मंडप या ठिकाणी बांधायचा आहे त्यासाठी जेवढाही निधी लागेल तो मी या ठिकाणी तुम्हाला देईल, असा शब्द साहेबांनी दिला. आणि आतापर्यंत जो जो शब्द दिला तो साहेबांनी या ठिकाणी पाळलेला आहे. त्यामुळे आमचा हा समाज सर्व या ठिकाणी साहेबांच्या पाठीमागेच असेल. या ठिकाणी मी अशी सर्वांना सर्वांच्या वतीने तुम्हाला खात्री देते. आणि येत्या पाच तारखेला प्रत्येकाने मशीन एक आहे, एक एकाच मशीनवर दोन घड्याळाची चित्र राहतील, हे सर्वांना माहित आहे. पण काय होतं, ज्येष्ठ मंडळींना पटकन लक्षात नाही, कारण आम्हाला प्रचारामध्ये आम्हाला असा अनुभव येतो की त्यांना फार समजून सांगावं लागतं. त्यामुळं मशीनचा डेमो पण दाखवण्यात येईल. जर एक मशीन असेल तर एका मशीनवर फक्त घड्याळाचं चित्र पाहायचं, नाव किंवा काही कुठलं पाहण्याच्या भानगडीत पडायचं नाही. आणि दोन्ही बटणं घड्याळाची दाबायची, दोन्ही बटणं घड्याळाची दाबली तरच तुमचं मतदान त्या ठिकाणी होईल, असं मी आपणा सर्वांना विनंती करते. आणि कैलासबाबा काळे आणि मंगलताई हुले यांना आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून द्यायचं आहे.
खरं तर या आमच्या सर्व सहकाऱ्यांचं, तरुण सहकाऱ्यांचं मनापासून शेठ आज आभार मानतो की सुरुवातीला या घोडेगाव आणि घोडेगावच्या पंचक्रोशीमध्ये थोडंसं चुकीचा मेसेज देण्याचा काही जणांचा प्रयत्न चालला होता की हा समाज आमच्यापासून दुरावत चाललाय किंवा हा समाज आमच्यासोबत नाही. परंतु शेठ तुम्हाला आज या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो दुधामध्ये जसं साखर टाकल्यानंतर त्या दुधाचा गोडवा तयार होतो, तसं या घोडेगावमध्ये गेले अनेक वर्ष झाले सर्व समाज गुन्ह्या गोविंदाने नांदत आहे. या घोडेगावमध्ये कधीही जातीय सलोखा बिघडून न देण्याचं काम आमच्या पूर्वजांनी केलं. आपल्याला खरं तर आज एक गोष्ट मनापासून ही निवडायची वेळ आली आहे की ज्यांनी आपल्या समाजासाठी या गावासाठी भरभरून दिलं त्यांच्यासोबत आपल्याला ठामपणे या ठिकाणी उभं राहायचं. त्या देवस्थानाच्या साक्षीने सांगतो, वळसे पाटील साहेबांनी निधी दिला, शिवाजीदादांनी निधी दिला, तरुण मुलांनी सहकाऱ्यांनी वर्गणीतून काम चालू ठेवलेलं आहे. त्या दिवशी आमची या तरुण सहकाऱ्यांबरोबर चर्चा झाली की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या भाग विकास निधीतून काही निधी देता आला तर पहा. पाच तारीख झाल्यानंतर उर्वरित कामासाठी या भीमाशंकर कारखान्याच्या भाग विकास निधीमधून जे काही देणं शक्य आहे ते निश्चित देण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करू. परंतु मला या ठिकाणी या सर्व तरुण सहकाऱ्यांना आवर्जून सांगायचे का फक्त घोडेगावात नाही तर घोडेगाव, नारोडी या परिसरामध्ये आपले सगळे जे काही बांधव आहेत, समाज बांधव आहेत, त्यांना आपल्याला जाऊन सांगायचे का आपल्याला वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचे. मग वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे ठाम उभं राहायचे म्हणजे नक्की कोणामागे उभं राहायचे, तर नारोडीचे आपले सरपंच ज्या आपल्या जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत मंगलताई हुले, त्यांच्या पाठीमागे आपल्याला ठाम उभे राहायचे. गेले अनेक वर्ष या घोडेगावमध्ये अविरतपणे आपली सर्वांची सेवा करणारे सेवाभावी उमेदवार म्हणून कैलासभाऊ काळे उभे आहेत. आपल्याला पंचायत समितीला यंदा कैलासभाऊ काळे यांच्या पाठीमागे ठाम उभं राहायचे. हात जोडून विनंती, येत्या पाच तारखेला आपल्याला घड्याळाचं चित्रासमोरचं बटन दाबायचे आणि वळसे पाटील साहेबांचे हात या ठिकाणी बळकट करायचे. माझी आपल्याला कळकळून विनंती आहे का हा समाज कुठेही गेला नाही, हा समाज कोणी कुठेही जाऊ द्या, परंतु हा समाज हा जागेवर थांबलाय आणि हा वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे उभा आहे, एवढंच आपल्याला दाखवून द्यायचंय. म्हणून घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन आपल्याला यंदा मशीनवरती दोन ठिकाणी दाबायचंय, ते आपण दाबायचंय आणि हा लोकशाहीचा उत्सव साजरा करायचा आहे. एवढेच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, विषय असा आहे का साहेबांनी मध्यंतरीच्या काळामध्ये ह्या वस्तीमध्ये आणि ह्या पंचक्रोश वार्डमध्ये मी ग्रामपंचायत सदस्य असताना अनेक अशी भरीव अशी या ठिकाणी या वस्तीसाठी आणि वार्डसाठी भरीव अशी या ठिकाणी साहेबांनी मदत केली आहे, निधी दिलेला आहे. त्यामध्ये जर सांगायचं जर ठरलं तर या ठिकाणी मध्यंतरीच्या काळामध्ये बंटी दादांनी या ठिकाणी पाच लक्ष देऊन पहिला या ठिकाणी रस्ता केला. नंतर न साहेबांच्या माध्यमातून पंधरा लक्ष देऊन सालोमाळा ते खाली वेशीपर्यंत तो रस्ता जवळजवळ कॉन्क्रिटीकरणाचं काम पंधरा लक्ष रुपयाचं या ठिकाणी केलं. नंतर वीस लक्ष रुपयाचा कॉन्क्रिटीकरणमध्ये रस्ता झाला. साहेबांच्या माध्यमात जर सांगायचं, साहेबांची जर ताकद जर एवढी मोठी आहे का साहेबांनी, मी फक्त डीपीचा प्रस्ताव या ठिकाणी साहेबांकडे घेऊन गेलो, दहा दिवसामध्ये ह्या वस्तीसाठी साहेबांनी पूर्णपणे स्टेट लाईटची डीपी या ठिकाणी मंजूर करून दिली. त्यानंतर न बंदिस्त गटर असेल, हायमॅक असेल आणि सगळ्यात मोठा निधी जर सांगायचं झालं तर या वस्तीसाठी नारोडी ते परांडा शेवगा रस्ता जवळजवळ त्या ठिकाणी साहेबांनी पासष्ट साठ लक्ष रुपयाचा सापो उभा केला आणि एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा त्या ठिकाणी पूर्ण नारोडी आणि घोडेगाव असं हा रस्ता एक कोटी पंचेचाळीस लाखाचा एक कार्यकर्ता म्हणून साहेबांनी एवढी या ठिकाणी मला ताकद दिली आणि एवढं समाजासाठी साहेबांनी केलं. साहेबांचं हात बळकट करण्यासाठी त्याचप्रमाणे मंदिरासाठी पण साहेबांनी जवळजवळ सात लक्ष निधी दिला आणि शिवाजीदादांनी पण दहा लक्ष निधी या ठिकाणी मंदिरासाठी दिला. तर सर्व मतदारांना भगिनींना, ग्रामस्थांना या ठिकाणी मी विनंती करतो का येणाऱ्या पाच तारखेला आपले नेते माननीय कैलासभाऊ काळे एक सामाजिक कार्यामध्ये आपलं सकाळ धरणं तर संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत चांगल्या प्रकारे समाजाचं काम करतात आणि त्याचप्रमाणे घोडेगाव त्या ठिकाणी एक पश्चिम पट्ट्यातली एक मोठी यात्रा जी समजली जाते अख्खे पुणे जिल्ह्यामध्ये, ती यात्रेचं स्वरूप त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व तरुण सहकारी आमचे सर्व सहकारी असेल त्यामध्ये या माळ्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. महाबली संघटना आहे, त्या संघटनेचा पण त्या यात्रेमध्ये खूप मोठा वाटा आहे. हे सर्व सहकारी त्या यात्राची शोभा कशी वाढून, गावची शोभा कशी वाढून बुवांच्या अध्यक्षतेखाली ती यात्रा संपन्न होते, असं हे नेतृत्व आहे. त्याचप्रमाणे दुसरे आपले उमेदवार मंगलताई होले, त्यांचे पती नवनाथ शेठ होले हे खरेदी विक्री संघावर अनेक वर्ष ठिकाणी ते काम करतात. गावासाठी त्यांची अशी ते तळमळ असते, आम्ही जवळून पाहिलाय. कधी पूजन ऑफिसला जर गेलं तर नवनाथ शेठ त्या ठिकाणी बसलेले असतातच आणि साहेबांपुढे कुठलं ना कुठलं नारोडी ग्रामस्थांना सांगतात. आम्ही बऱ्याच वेळा पूजन ऑफिसला जातो त्यावेळेस ते साहेबांपुढे कुठलं ना कुठलं काम त्या ठिकाणी घेऊन जातात, असे नवनाथ शेठ आहे. आणि नवनाथ शेठच्या माध्यमातून त्यांची जी पत्नी आहे ते सरपंच म्हणून मध्यंतरीच्या काळामध्ये त्या विभागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी उच्च शिक्षित आहे त्या ठिकाणी त्यांना केलेलं आहे. तर सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे का येणाऱ्या पाच तारखेला या दोन्ही उमेदवाराला घड्याळासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी खरं तर या मंदिराच्या कामाच्या निमित्तानं योगानुयोग चांगला आहे की या सगळ्या तरुणांची ज्या पिढीची उभारणी या ठिकाणी नव्या पिढीने या ठिकाणी मंदिराची करत असताना आजच्या या बैठकीसाठी मला विशेष आमंत्रित केलं. मी सावतामाळी महाराजांचा खरंच आभार मानेल की अनेक वर्ष आम्ही पारंपरिक पद्धतीने, मी ज्योतिताईला एक आठ दहा दिवसापूर्वी बोललो की नव्वद सालापासून नामदार वळसे पाटलांचा आपल्या समाजाबरोबर कसा संबंध आहे. नव्वद साली नाना त्यावेळा शिवसेनेचे आपले मुंबईहून आलेले उमेदवार काय साहेबांच्या सुदाम मंडलिक, कैलासवासी सुदाम मंडलिक, त्यांच्यासाठी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ती निवडणूक झाली. त्यांना यश आलं ना, यश नाही आलं, यश साहेबांना आलं. पण साहेबांनी त्याच्यानंतर ज्या नाना घोडेकरांच्या हातात मुख्य पताका होती, ज्यांनी नुकताच आपल्याला विरोध केला होता, पण तरी देखील मागे पुढे न पाहता या घोडेगाव परिसरात मला चांगलं आठवते, त्यावेळा मी खूप तरुण कार्यकर्ता होतो आणि नानांचा माझा संबंध तुमच्या सगळ्या समाजाला काही अडचण लागली तर मंचरला आमच्या कापड दुकानात त्यावेळा घेऊन यायचं. मी माझी डेअरी नव्हती, अनेकांना ज्येष्ठांना माहीत असेल, माझ्या आजोबांचं वडिलांचं कापडाचं दुकान, सोन्याचं दुकान, आणि नाना तिकडे बस्ता बांधायला घेऊन यायचे. आणि त्या समाजाकडे काही आहे का नाही, आपलं काही बागायत नव्हतं त्यावेळा सगळं. आणि मग त्याचं कार्य काढून देण्याचं कार्य करणारा असे नाना असतील, त्यांच्या बरोबरचे लोक असतील, ज्याला समाज मानत असेल. साहेबांनी मनात यंकिंचितही काही ठेवलं नाही आणि त्यावेळेची तुमची परिस्थिती असेल, पण आता या विकासाच्या यात्रेत माझ्याबरोबर जोडा. आणि तेव्हापासून आजपर्यंत साहेबांनी देशात काही हो, राज्यात काही हो, पण या तालुक्यात जातीय सलोखा कधी तुटणार नाही ही कायम या ठिकाणी त्यांनी मनापासून काळजी घेतलेली आहे. अनेक वेळा उदाहरणं देखील द्यावी तरी कमी आहे. आणि आत्ताच्या चालूच्या इलेक्शनमध्ये जर सांगावं तर कळंब मतदारसंघ हा ओपन आहे तिथे पंचायत समितीसाठी, पण तिथं आपण कोणाला दिले, आपण ज्योतिताई उषाताई कानडे, म्हणजे समाजात कार्य करणारे लोक आहेत, साहेबांचा विकास या ठिकाणी पोहोचवणारे लोक आहेत, किंवा परंपरेने कुठल्याही परिस्थितीत ज्यांनी वळसे पाटलांच्या मागे कायम उभे राहिले, मग साहेब बाकी कशाची त्या ठिकाणी विचार केला नाही.
उषाताई कानडे.
त्या ठिकाणी ओपनचं जरी असलं तरी इतकं मोठं हृदय आणि हिंमत ही केवळ आणि केवळ विश्वास असल्यामुळेच वळसे पाटील टाकू शकतात, दुसरं कोणी टाकू शकत नाही. मधल्या परिस्थितीमध्ये बंटी शेठ या ठिकाणी बोलले तर काही वेगळ्या पद्धतीने चार दोन लोक या ठिकाणी गेले असते, मला त्यांच्याविषयी बोलायचं नाही, पण चिकार ताकद या ठिकाणी नामदार साहेबांनी जसं आमच्या सदस्यांनी सांगितलं की एक माणूस येवो का समाजाची शंभर माणसं येवो, त्या एका माणसाच्या मागे समाजात सगळा हजार पंधराशे माणूस असेल असं समजून साहेब त्या कार्यकर्त्याला ताकद देत आले. मग तो व्यक्तिगत किती मोठा आहे किंवा काय आहे हे कधी मागे पुढे पाहिलं नाही. मी तर फक्त मंदिराचं या ठिकाणी ऐकत होतो की साहेबांनी या ठिकाणी या मंदिरासाठी आमदार फंडातनं पैसे दिले, बंट्यांनी त्या सगळ्यांनी कारखान्यातून या ठिकाणी काही निधी उभा करून दिला, शिवाजीदादांनी दिला. परंतु बाकीची यादी जर पाहिली तर जवळपास मी काही टोटल केली नाही, पण ती अडीच तीन कोटी रुपयाच्या घरी आहे. म्हणजे आपण सबंध समाजाची चौदाशे मतं जरी पकडली असेल आणि एवढ्या दोन तीन वर्षात एवढे जर पैसे आले असेल तर माणसांनी घरटी पैसे किती आले. शेवट समाजाचा विकास हाच डोळ्यासमोर असतो. कुणी मधल्या टप्प्यात या तरुणांना केवळ अंतर आमच्यामध्ये जोडण्याचं कोणी जर थांबवलं असेल तर आता कोणी थांबू शकत नाही. आणि आत्ताच्या ज्या दोन्ही उमेदवार आहेत जिल्हा परिषदेला आपल्या सगळ्यांना परिचित आहेत, मंगलाताई हुले त्यांचे मिस्टर मालक आणि बुवा काळेंविषयी काही बोलण्याची गरज नाही. सकाळी सगळ्या मंदिरांची पूजा अर्चा झाली का संध्याकाळी चार वाजेपर्यंत जेवायचं पण नाही. प्रत्येक घरात प्रत्येक व्यक्तीची काही ना काही नमस्कार करणं आणि काही ना काही छोटी मोठी अडचणीत आयुष्यभर त्यांनी फक्त समाजाची सेवा या ठिकाणी केलेली आहे. सर्व समाज बरोबर कायम ठेवण्यासाठी एखादा कोणी दुखावणार नाही याची काळजी घेतलेली आहे. असे सगळे आपले हे उमेदवार असताना मधल्या काळात कोणी वेगळं चित्र उभं करत असताना या सगळ्या तरुणांनी मला त्या ठिकाणी गणपतीच्या मंदिरासमोर येऊन त्या ठिकाणी एक निमित्त असेल पण तो विश्वास या ठिकाणी दिला की आमच्यातले जरी किती मोठे मोठे जरी नावं गेली असली पण आमच्यातले सर्व समाज या ठिकाणी आम्ही एकत्र आहोत, वळसे पाटलांच्या बरोबर आहोत. आत्ताच्या दोन्ही उमेदवारांना, आणि हीच आमची शक्ती परीक्षेचा वेळ आहे, या दोन्ही उमेदवारांच्या मागे समाज उभा राहील आणि निवडून या ठिकाणी भरघोस मतांनी आणून देऊ. आणि हा विश्वास दाखवल्यानंतर मला त्या दिवशी ते तेवढ्यापुरतं वाटत होतं, म्हटलं आपण एकत्र कुठेही बसू, मी स्वतः विनंती करायला येतो आणि इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही याल याचं एकत्र आपण होऊ असं जरा सुद्धा काही वाटलं नव्हतं, परंतु आज हा विश्वास या ठिकाणी तुम्ही वळसे पाटलांवर दाखवायला आला. त्या साहेबांनी जी नव्वद पासून अखंड परंपरा या तालुक्याची कायम ठेवलेली आहे, जातीय सलोख्याची, सर्व समाजाच्या विकासाची, ती धुरा उद्याच्या जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला तुमचा आपला एक हक्काचा माणूस जो अहोरात्र तुम्हाला तुमच्याकरता या ठिकाणी ज्याने आयुष्य वेचलं त्याच्याकरता तुम्हाला हे मतदान करायचं आहे आणि तेवढी या ठिकाणी विनंती करायला मी आलेलो आहो. या ठिकाणी समाज सगळ्यात मोठा असतो, व्यक्ती कोणी मोठा नसतो, त्यामुळे या ठिकाणी एकत्रित एवढा समाज आल्याबद्दल मी सर्व तरुणांनी या ठिकाणी तुम्ही एकत्र या ठिकाणी केले, अनेक परिश्रम या मंदिरासाठी केले. निश्चितपणे सावता महाराज असतील ते तुमच्या मागे अनेक समाजाला पुढे नेण्यासाठी, तुमच्या सर्व गोष्टींना पुढे नेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद मिळतील. एवढंच या ठिकाणी मी दोन शब्द बोलतो आणि पुन्हा एकदा जाहीर विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या गावातील सर्व मान्यवर मंडळी,
लखनला स्वप्नील म्हणतो, मला माहिती
स्वप्नील ऑन पेपर नाव आहे ना,
काय करावं ते असं
ते लखन नावामध्येच गोडवा आहे साहेब,
हा हा मी म्हटलं काहीतरी गडबड झाली.
स्वप्नील मध्ये गोडवा नाही वाटत.
नाही मला माहिती आहे लखनच. आता चला म्हणजे तुम्हाला व्यक्त
आपल्या मळ्यातील तसेच सर्व उपस्थित समाज बांधव या ठिकाणी आपणा सर्वांना ज्ञात आहे, आगामी काळात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ची निवडणूक या ठिकाणी पार पडत आहे. त्या संदर्भात आणि आपल्या मंदिराच्या कामासाठी या ठिकाणी भेट देण्यासाठी शेठ उपस्थित झाले. साहेब, या ठिकाणी आमचे सर्व समाज बांधव उपस्थित आहेत. आज जरी एवढी लोक उपस्थित असली पण ज्या दिवशी मतदान होईल आणि त्यानंतर जो निकाल आपल्याला ला दिसल, कारण आता इलेक्शन असल्यामुळे काय होतं, आपला शेतकरी समाज आहे, सर्वच लोक काय पुढे यायला मागत नाही. आता तुम्हाला आमच्यापेक्षा ज्ञात आहे, लोक ऑन पेपर जास्त कुणी येत नाही व ठीक आहे. आता काही गोष्टी मधल्या काळात घडून गेल्यात. इथं होतंय काय, समाजावर अन्याय कधी व्हायचा आला, समाजाला कोणी बोललं तर ते वैयक्तिक झालं आणि एखाद्याला वैयक्तिक कुणाचं काही नुकसान झालं तर ते समाजाचं झालं.
हा.
हे आज या ठिकाणी चालू आहे. आणि काही लोक म्हणतात गावात जातीपातीचं कोण असं हे करायचंय, तर मी तुम्हाला स्वतः सांगतो, मी स्वप्नील घोडेकर ग्रामपंचायतला ओपनच्या जागेतून मला दिलीप वळसे पाटलांनी पक्षाने उमेदवारी दिली आणि मी त्या ठिकाणी दोनशे मतांनी निवडून आलो आणि मला उपसरपंच पदाची पण संधी मिळाली. म्हणजे हे जे काय कोणी लोक सांगत असेल की हा समाज इकडे तो समाज तिकडे, आणि समाज म्हणजे कुणी ठराविक लोक नसतात. आता हे काय होते, चुकीच्या दिशेला नेण्याचं काम चाललंय, थोडं दबावाचं राजकारण चाललंय, त्याच्यात आम्ही होरपळलो. मागच्या वेळेला गणेश खंडू घोडेकर हे ग्रामपंचायत सदस्य होते, त्यांना होता होता उपसरपंच होता नाही आलं.
मागच्या वेळेला मी होतो, मग ते सांगतो ना, आता केलं नाही काय नाही, लोकांना सगळं माहिती. म्हणजे काय झालं इथं काय काही गोष्टी तुम्हाला सगळं माहिती असतं.
लखन दोन घड्याळावर मतदान करा, बरेच गोष्टी बदल घडेल.
ओके, तेवढं सांगायचंय
हा, एक दोन चिन्ह टाकत असताना
फक्त. काय आहे, या गावात जाहिरात वेगळी चालू आहे की हा समाज नाराज आहे, हा समाज तिकडे आहे. फक्त एवढं सांगतो, एवढी इथं जेवढी लोक उपस्थित आहे याच्या चार पट मतदान घड्याळाच्या चिन्हाला होणार, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो. आणि आपल्या वस्तीतील अनेक कामं पेंडिंग आहे, साहेबांनी आम्हाला सगळ्यांना शब्द दिलेला आहे. आपला मधल्या पांदीचा रस्ता पण होणार आहे, बेटाकडचे दोन रस्ते ते पण होणार आहेत आणि अजून अनेक गोष्टी साहेबांना आम्ही ऑन पेपर दिलेल्या आहेत. साहेबांनी सांगितले आचारसंहिता झाल्याच्या नंतर आपण एक एक कामं मार्गी लावू. त्यामुळे माझी पण सगळ्या नागरिकांना विनंती आहे, कोण काही सांगन पण ती छेडणी सांगितलं त्यानुसार इलेक्शन आली का जीव लावणारे खूप असतात, आपल्याला पाच वर्ष जीव लावणारी माणसं जपायची आणि म्हणून आपण सगळ्यांनी घड्याळाच्या बटन दाबून दोन्ही आपल्या उमेदवारांना विजयी करा ही विनंती. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, सर्वांचे मी आभार मानतो आणि यानंतर स्नेहभोजन केल्याशिवाय कुणी जाऊ नये ही विनंती.
आम्हाला आतापर्यंत दोघं तिघच भेटायचे, एवढे भेटल्यावर आता हा हा हा
काय झालं?
त्याला न्यायचं, सगळ्यांनी जायचे मंदिरात.
नाही नाही, मी स्वतः घेऊन असतो ना दोन तीन वेळा. हा नाही, पण आता ते काय हे तुम्ही लोक पुढे आले ना म्हणून
कुणाच्याही मनात काही नाही, फक्त ते काय.
वरती कधी मनात पडदा ठेवत नाही कोणाचा. नाही नाही, तसं नाही, ते दारच आम्हाला.